अजितदादा पवार साहेब, ह्या राज्याचे कॅबिनेट मंत्री, आमचे लाडके आमदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या सूचनेनुसार मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजाचा पूर्णकर्त पुतळा कोसळलेला आहे. त्या निमित्ताने त्यांनी आदेश दिले आम्हाला पक्षातून तर एक तासाचं मूक आंदोलन करा म्हणून. त्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहरातले सगळे पदाधिकारी इथं जमलेले आहोत आणि आम्ही मूक आंदोलन केलेले आहे. यासाठी इथं सगळे जे काही पदाधिकारी आहेत इथं सगळे जमलेले आहेत. याच्यानंतर आम्ही SDM साहेबाकडे जाऊन एक निवेदन देणार आहे. जे कोणी याच्या मागे जे दोषी आहे त्याला कठोर कारवाई व्हावं त्याच्यावर. आणि याच्यानंतर जर पुढं कोणत्याही महापुरुषाबद्दल असलं निंदनीय घटना होऊ नये अशी दखल घ्यावं म्हणून आम्ही त्यांच्यावर कठोर शिक्षा व्हावं म्हणून यासाठी इथं आम्ही जमलेलो आहोत आणि याच्यानंतर आम्ही निवेदन देण्याला जाणार आहोत.
म्हणजे कोणीतरी पाडले असं तुमचं म्हणणं आहे का?
त्याची कठोर चौकशी व्हावं, आमचा बी उद्देश हेच आहे की त्याच्याबद्दल कठोर शिक्षा व्हावं, त्याची चौकशी लावावी.
आपण आज तुम्ही महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीच्या सरकारमध्ये त्यांनी टेंडरिंग असेल किंवा ते कलाशिल्पवाल्यांना ते काम दिलं असेल किंवा हे सगळे कामं झाले आणि मग तुम्हालाच आंदोलन करायची वेळ आली.
त्याच्या मागं का उद्देश आहे, कोणी जाणून बुजून हे काम केलेलं आहे, त्याची कठोर चौकशी व्हावं. जर कोणी दोषी आहे तर त्याला शिक्षा भेटावं, आमचा उद्देश आहे.
आज जर बघितलं तर गुत्तेदार जे काम करणारा आणि जे शिल्प आहे, शिल्प बनवणारा शिल्पकार, तो दोघंही त्याच्या घरून गायब झालेले आहेत. आणि मग त्या शिल्पवाल्याचा दोष आहे का, म्हणजे टेंडरिंगचा दोष आहे का, हे कुणाच्या विरोधात आंदोलन?
त्याबद्दलच आम्ही इथं जे महिला राष्ट्रवादीचे काँग्रेसचे पदाधिकारी असेल किंवा राष्ट्रवादीचे काँग्रेस उदगीर शहराचे पदाधिकारी असेल, यासाठीच आम्ही सगळेजण इथं जमून SDM साहेबाला जे निवेदन देत आहेत त्याच्या मागतला उद्देश काय आणि खरा काय आहे याची चौकशी व्हावं. जे काही दोषी आहेत त्याला आम्ही शिक्षा व्हावं यासाठीच आम्ही इथं थांबलो.
पण बरेच इतरत्र कार्यक्रमामध्ये बरेचसे कार्यकर्ते असतात आपले राष्ट्रवादी अजितदादा गटाचे, पण आज अल्प प्रतिसाद आहे, म्हणजे त्यांना मान्य आहे का ते?
नाही, हे कमी वेळामध्ये आम्हाला आदेश आलेला आहे. यासाठी आम्ही पक्षाचे जे पदाधिकारी आहे, एवढे जण आम्ही जमलेलो आहोत. यासाठी एवढेच लोक आम्ही इथं जमलेलो आहोत, जास्त काही आम्ही लोकांना बोलवलं नाही. हे मूक आंदोलन म्हणून आम्हाला एक तासाचं आंदोलन करा म्हणून आदेश आलेला होता. त्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी इथं येऊन बसलेले आहोत.